नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरगा येथे. उमरगा येथे दिनांक चार मार्च पासून आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माजी मंत्री तथा भाजप नेते बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चालू असलेल्या या महाआरोग्य शिबिरात उमरगा व लोहारा तालुक्यातील काल दिनांक चार मार्च वार मंगळवार रोजी हजारो रुग्णांची तपासणी व औषध उपचार करण्यात आला व त्याचबरोबर ज्यांना ज्यांना शस्त्रक्रियेसाठी गरज आहे त्यांची नोंदणी करण्यात आलं आणि त्यासाठी पुढे फाउंडेशनच्या वतीने पाठपुरावा चालू राहणार आहे. परंतु अवघ्या कमी काळामध्ये पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये एवढी मोठी यंत्रणा, एवढं मोठं सुंदर असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. तर Behind The Program म्हणजे ह्या महाआरोग्य शिबिराच्या पाठीमागे ही यंत्रणा उभी होत असताना ज्यांना ज्यांना यामध्ये योगदान दिलेलं आहे ते आज आपल्यासोबत आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य गरुड सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर,
दिनांक चार आणि पाच मार्च रोजी हे महाआरोग्य शिबिर आदर्श महाविद्यालयामध्ये आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी युवा नेते माननीय शरणजी बसवराजजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसं अशा पद्धतीचे अनेक आरोग्य शिबिर घेण्याचा अनुभव माननीय शरणजी पाटील साहेबांना आहेच. खरं तर तो परंपरेनं आलेला आहे. आदरणीय कैलासवासी काका असतील, आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, बापूरावजी पाटील साहेब आणि नंतर आता शरण पाटील साहेब, ही उज्ज्वल समाजसेवेची परंपरा त्यांच्या घराण्याला आहेच. गेली अनेक वर्ष ते सातत्यानं समाजसेवेचं काम करतच असतात आणि हा कार्यक्रम एका पंधरा दिवसापूर्वी त्यांनी आयोजित केला, सुचवलं. मुळात त्यांच्याकडे एका चांगल्या युवकांची फळी आहे, त्यांच्याकडे हजारो युवक कार्यकर्ते आहेत आणि हजारो युवक कार्यकर्ते प्रत्येक गावागावातले आहेत. त्यामुळं याचा प्रचार प्रसार करणं, रुग्णापर्यंत पोहोचणं त्यांना अतिशय सोपं गेलं. तद्वतच श्रमजीवी शिक्षण संस्थेतील विविध विद्याशाखेचे सगळे आमचे सहकारी, नगर शिक्षण विकास संस्थेतील आमचे सर्व सहकारी बंधू भगिनी, आणि सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचे तरुण कार्यकर्ते यांचा संच एवढा मोठा संच आहे. हा संच घरोघरी पोहोचला. तालुक्यातच नाही तर लोहारा, उमरगा, तुळजापूर, निलंगा, लातूर, धाराशिव इत्यादी ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रुग्ण आहेत त्या रुग्णांना संपर्क केला गेला आणि दहा हजाराच्या वर, जास्तच आकडा आहे, कमी नाही, पण एवढ्या रुग्णांची तपासणी आणि त्यामध्ये त्यांच्यावर औषधोपचार या ठिकाणी झालं. खरं तर अनेक ठिकाणी अशी शिबिरं होतात. या शिबिराचं वेगळं वैशिष्ट्य असं होतं की या ठिकाणी प्रत्येक एका रुग्णाबरोबर एक व्हॉलंटियर्स होता. नगर शिक्षण विकास संस्थेतील प्राध्यापक विद्यार्थी आणि श्रमजीवी शिक्षण संस्थेतील प्राध्यापक विद्यार्थी हजारोच्या संख्येनं या प्रत्येक रुग्णाबरोबर एक एक व्हॉलंटियर काम करत होता. रुग्णाची नोंद झाली, नोंद झाली की त्या रुग्णांना कुठल्या वार्डामध्ये घेऊन जायचं. आमच्याकडे सोळा सतरा वार्ड तयार केले होते. संबंधित वार्डामध्ये त्या त्या वार्डातले त्या त्या रोगाचे तज्ज्ञ डॉक्टर्स, ते सोलापूर, लातूर, उमरगा शहर याबद्दल जवळपास तीनशेच्या आसपास डॉक्टर या ठिकाणी आलेले होते. हे सगळे डॉक्टर्स, ही सगळी मंडळी एकत्रित येऊन प्रचंड आणि भव्य मोठं या ठिकाणी त्यांनी शिबिराचं आयोजन केलं आणि तीनशे सव्वा तीनशे डॉक्टर्स या ठिकाणी होते. आणि मग त्याचबरोबर दोन मेडिकल स्टॉल, म्हणजे रुग्णांना त्यातल्या त्यात अगदी मोफत औषधोपचार या ठिकाणी झाला. मला वाटतं एवढा आनंदाचा सोनेरी आणि चांगला क्षण महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केला गेला आणि परिसरातील सर्व सर्व रुग्णांची काळजी घेण्यात आली. या ठिकाणी आणखीन एक काम करण्यात आलेलं आहे. या एक दिवसीय शिबिरामध्ये जे रुग्ण, ज्या रुग्णांना पुढील उपचाराची गरज आहे, शस्त्रक्रियेची गरज आहे, आणखीन काही अँजिओप्लास्टी आहे, अँजिओग्राफी आहे, बायपास सर्जरी आहेत, आणखीन काही छोट्या मोठ्या सर्जरी आहेत, याची नोंद करण्यात आलेली आहे आणि याचा फॉलोअप करण्याची एक सुंदर शरण पाटील फाउंडेशन या नावानं कार्यरत असलेली असंख्य लोकांची एक टीम, तरुणांची टीम या कामामध्ये राहणार आहे. जेणेकरून स्वास्थ्य चांगलं असेल, प्रकृती चांगली असेल तरच विचारही चांगला असतो आणि समाज सुद्धा सुदृढ होतो. या विचारानं माननीय शरण पाटील साहेबांनी हे अतिशय महत्वाचं सुंदर असं पाऊल उचललेलं आहे. मला वाटतं या सगळ्या कामाला सगळ्याच लोकांचं सहकार्य आहे. या सगळ्यांना शुभेच्छा.
तर आपल्यासोबत श्री माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य अ, अशोक सपाटे सर हे आहेत, त्यांच्याशी आपण थोडं बातचीत करूया. सर, महाआरोग्य शिबिर बाबत आपल्याला काय अनुभव काय?
दिनांक चार आणि पाच तारखेला अ, श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळ आणि नगर शिक्षण विकास मंडळ मुरुमच्या वतीने माननीय शरणजी पाटील साहेब, माननीय श्री बापूरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन दिवस हे शिबिर उमरगा येथे घेण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी जवळपास टोटल नगर शिक्षणचे आणि श्रमजीवीचे कर्मचारी त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि गेले आठ ते दहा दिवस माननीय शरणजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण आणि साहेबांचे कार्यकर्ते मिळून या शिबिराची जनजागृती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हे शिबिर यशस्वी होण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित व्हावं म्हणून वेगवेगळ्या कमिट्याच्या माध्यमातून, सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हे शिबिर यशस्वी करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि हे शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्याच्यामध्ये उस्मानाबाद, लातूर, सोलापूर या प्रत्येक जिल्ह्यातील रुग्ण आणि डॉक्टर्स यांची उपस्थिती याच्यामध्ये आवश्यक झालेली आहे आणि म्हणून हे शिबिर यशस्वी होण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वच जण नगर शिक्षण विकास मंडळाचे कर्मचारी, श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व कर्मचारी आणि शरणजी पाटील साहेब आणि बापूरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गरुड साहेब आणि आम्ही आमचे सर्व कर्मचारी सर्वजण मिळून त्याच्यासाठी मेहनत घेण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
तर आपण आत्ताच बातचीत केलेलं आहे गरुड साहेब आणि सापाटे साहेब यांच्याशी. तर भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांनी एक युवा फळीचं एक जाळं विणलेलं आहे आणि त्या युवा फळीनंच एवढं मोठं जे महाआरोग्य शिबिर राबवण्याचं त्याच्या पाठीमागचं पार्श्वभूमी म्हणजे पाटील परिवाराचा वसा आणि वारसा, म्हणजे चैतन्यमूर्ती माधवराव पाटील काकापासून जो परंपरा, त्यांचं सामाजिक क्षेत्रातलं योगदान असेल, शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान असेल, सांस्कृतिक क्षेत्र क्षेत्रातलं योगदान असेल, उद्योग क्षेत्रातलं योगदान असेल, सहकार क्षेत्रातलं योगदान असेल, हा जो योगदान आहे म्हणजे समाजाच्या हितासाठी, समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी जो योगदान पाटील परिवाराचा गेल्या अनेक वर्षापासून जी परंपरा जोपासली जात आहे आणि त्याच परंपरेवर, त्याच योगदानावर शरण बसवराज पाटील हे पावले टाकत पुढेही ते समाजाच्या हितासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करत आहेत. आणि त्यांनी जे विणलेले जे जाळं आहे, युवक फळीचे जे विणलेलं जाळं आहे आणि त्या जाळ्याच्या माध्यमातून आज शरण बसवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमरगा येथे जो संपन्न होत असलेला महाआरोग्य शिबिर आहे तो एकंदरीत पाहता या शिबिरामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव या सब परिसरातून नागरिक याला उत्स्फूर्तपणे प्रतिसादही मिळाला आणि हजारो रुग्णांना त्यावरती म्हणजे उपचारही करण्यात आला, औषध उपचारही करण्यात आला व त्याचबरोबर शस्त्रक्रियासाठी जे काही नावं नोंदणी करण्यात आलेली आहेत त्यांचंही शस्त्रक्रियासाठी पुढे पाठपुरावा चालू राहावं यासाठी शरण बसवराज पाटील यांच्या माध्यमातून शरण पाटील फाउंडेशनची स्थापना ही काल दिनांक चार मार्च रोजी करण्यात आली. आणि याच माध्यमातून जो पाटील परिवाराचा वसा आणि वारसा आहे तो कायम टिकवण्याचा प्रयत्न शरण बसवराज पाटील यांच्या माध्यमातून केला जात आहे. आणि त्यासाठी जे महाविद्यालयीन कर्मचारी आहेत त्यांनी यांचाही फार मोठा योगदान आहे. जो दोन दिवसाचा महाआरोग्य शिबिर जो चालू आहे या शिबिरामध्ये प्रत्येक व्यक्ती हा सहानुभूतीने, प्रत्येक व्यक्ती स्व इच्छेने या शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून जनसेवेसाठी पुढे येत आहेत आणि ही जनसेवा कायम टिकवण्यासाठी, कायम राहण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्न करू अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.